राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त राधानगरीत रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल एकशे पन्नास रक्तदात्यांनी केले रक्तदान. राधानगरी पोलीस ठाणे व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पतदा पत्रकार संघ यांच्या वतीने लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त राधानगरी येथे आज मंगळवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. अंबाबाई मंदिर येथे पार पडलेल्या या शिबिरासाठी तालुक्यातील पत्रकार, पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, कोतवाल संघटना, शासकीय अधिकारी, पाटबंधारे विभाग, वन विभाग, मोहिते पॉवर हाऊसचे कर्मचारी, विद्यार्थी, कॉलेज युवक युवती यांना यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कोल्हापूर येथील वैभवलक्ष्मी ब्लड बँक या रक्तपेढीने सर्व रक्त संकलित केले. सर्व रक्तदात्यांना यावेळी मोफत हेल्मेटचे वितरण करण्यात आले. रक्तदान हेच जीवनदान आहे. रक्तदानाप्रती जागृती वाढवणे जरुरीचं आहे. असेच गरजूंना वेळेवर सुरक्षित हा योग्य रक्त मिळावे यासाठी सर्वांनी रक्तदान करण्यास पुढाकार घेण्याची गरज आहे. सध्या रक्ताचा पुरवठा अत्यंत अल्प प्रमाणात आहे, मात्र रक्ताची मागणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपण केलेल्या रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात. त्यामुळे रक्तदान शिबिरामध्ये तरुणांनी पुढाकार घेण्याची गरज. छत्रपती शाहू महाराज यांनी जनतेच्या सेवेसाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. विशेषतः राधानगरी व परिसरातील लोकांसाठी राधानगरी धरण बांधून त्यांनी आपला मोठा खजिना त्यासाठी खुला केला. त्यांच्या दूरदृष्टीमुळे आज कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम व विकसित झालेला आहे. त्यामुळे त्यांना एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी दहा मिनिटं वेळ काढून रक्तदान करून छत्रपती शाहू महाराजांची आठवण जपूया असे आवाहन राधानगरी पोलीस अधिकारी व राजर्षी शाहू महाराज राधानगरी तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. विशेष म्हणजे राजर्षी शाहूंची एकशे पन्नासावी जयंती आणि एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले ही खास बाब होती. रक्तदान शिबिरास राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे व त्यांचे सर्व कर्मचारी, पत्रकार महेश तिरवडे, पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष अनिल पाटील, अरविंद पाटील, सचिव शशिकांत बैलकर, अविनाश तराळ, गौरव सागावकर, मिलिंद कांबळे, उत्तम पाटील, पांडुरंग पोवार, पी जे कांबळे, गजानन संगपाळ, अशोक पाटील आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महेश तिरवाडे यांनी केले. आभार अनिल पाटील यांनी मानले. digital bandhuta न्यूजसाठी राधानगरी प्रतिनिधी विजय बकरे.